शाळा बघा, अजून आले नाहीत कोण, येतील आता. तर मित्रांनो हे बघा गणपती शाळेमध्ये बसलेले आहेत. हा एक गणपती आहे, हा एक आहे. छान छान असे गणपती रेडी होत आलेत मित्रांनो. तर मित्रांनो गणपतीची कामं चालू आहेत लगबगीने आणि मी आता गणपती शाळेमध्ये आहे आमच्या. तर मित्रांनो हे आमची आबांची गणपती शाळा आणि आता त्यांचा पुतण्या गणपती शाळा चालवतो. तर ही आबांची आमच्या गणपती शाळा आणि इथे गणपती बसलेले आहेत. आणि या साईडला बघाल ना पण गणपती काढलेले आहेत. आणि आता गणपतीची कामं चालू आहेत मित्रांनो, गणपती बनवण्याची. तर बघा हा एक मोठा गणपती आहे आणि हे असे गणपती इथे ठेवलेले आहेत. तर मित्रांनो आता पुढच्या महिन्यात नागपंचमी आहे आणि आता थोड्या दिवसातच गणपती बाप्पा आपला येणार आहे. तर मित्रांनो आमच्या गणपती शाळेमध्ये आहे मी आता, अजून कोण आले नाही आहेत, मी आत्ता आलो, साडेआठ वाजले आता सकाळचे. तरी गणपती शाळा आमच्या लगबगीने काम चालू आहे मित्रांनो. तर व्हिडिओ टाकायला भेटत नाही मित्रांनो, पण आम्ही टाकतोय व्हिडिओ आणि जसं मला वेळ भेटेल तसं मी टाकतोय व्हिडिओ. तर हे बघा गणपतीची माती आहे, मशीनमधून इथून अशी काढली जाते. तर ही गणपतीची माती मित्रांनो आणि गणपती इकडे सजलेले आहेत. अर्ध आमचं या पट्ट्यातलं काम झालेलं आहे, या पट्ट्यातलं काम चालू आहे. तर आता नऊ तारीखला नागपंचमी आहे आणि थोड्या दिवसांनी आपल्या गणपती बाप्पाची आगमनाची तयारी असते, ती होणार आहे. तर मित्रांनो हे बघा तिकडे माती ठेवलेली आहे गणपतीची, गणपतीला लागते ती. तर हे लगबगीने मित्रांनो असं काम चालू असतं आणि मेहनतीचं काम असतं मित्रांनो, मेहनत भरपूर असते. साच्यामध्ये भरणं, साच्यामधून काढणं आणि वेगवेगळे गणपतीचे भाग काढणं, जोडणं, असं वेगवेगळं काम असतं. तर मित्रांनो आबांचा आमच्या पुतण्या आहे ना, तो हे जोडकाम करतो, छान अगदी जोडकाम करतो. म्हणजे गणपतीची सोंड हात लावणं वगैरे, गणपती सजवणारा.
तर आमचा आबांचा पुतण्या आहे, तो हे सगळं करतोय. अगदी लहान वयात त्यांनी गणपती शाळा सुरू केली मित्रांनो, आणि आज ही गणपती शाळा आम्ही जवळजवळ सात आठ वर्ष मी गणपती शाळेमध्ये येतोय. आमच्या पाहुण्यांचीच गणपती शाळा असल्यामुळे आम्ही दोन महिने इकडे कामाला असतो पावसाच्या दिवसामध्ये. तर हे लगबगीने आता मित्रांनो काम चालू आहे. तर मी तुम्हाला ही आमची शाळा दाखवतोय. तर हे बघा. आणि मित्रांनो, इकडे बाजूलाच आमच्या बाजारपेठ आहे आणि बाजारपेठेमध्ये असलेली ही शाळा आहे आमची. तर हे बघा, ही गणपती सजलेले आहेत. मी तुम्हाला दाखवतो गणपती कोणते कोणते आहेत ते. तर हे गणपती बनवण्याचं काम चालू आहे मित्रांनो. तर आता हे लगबगीने काम चालू आहे. तर मी पुढच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला भेटतो. थोडक्यात बनवण्याचा प्रयत्न केला आहे. तर ही आमच्या आबांची गणपती शाळा, जुनी अशी गणपती शाळा. तर मित्रांनो, इथे लगबगीने आता काम चालू आहे आणि भरपूर असं मेहनतीचं काम असतं. आता आम्ही गणपती बनवण्याचं काम आता येतील सगळेजण. तर आणि मोठे मोठे जे साचे आहेत ना, ते निलेश मांजरेकर म्हणून आहे, तो दादा करतो. छान अगदी त्याचं काम असतं. आणि निलेश मांजरेकर म्हणून आहे तो, मी तुम्हाला दाखवतो तो मोठा साचा भरताना. तर बघा, पुढचे चांगले चांगले व्हिडिओ मी तुम्हाला दाखवत जाईन.
मित्रांनो, हा निलेश मांजरेकर आमच्या शाळेमध्ये असतो गणपती साचे भरवाय भरायला. तर हा साचे भरत असताना आणि मित्रांनो, हा मी व्हिडिओ संपवतो इथे आणि पुढच्या व्हिडिओमध्ये भेटतो तुम्हाला. तर कोकणची सावली यूट्यूब चॅनलवर जर तुम्ही नवीन आला असाल तर नक्कीच सबस्क्राईब करा. चला, पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया.